मराठ्याच्या मध्ये बोलू नको. हो चालून ते कवर बी. मी भेकड सगळ्या दुनियाचं खोटं बोलून खोटं बोलून संरक्षण लावून घेतोय, केशी मागे करून घेतल्या सगळ्या सगळ्या गोरगरीब ओबीसी बांधवांचा उपयोग करून घेतला. त्यांच्या आरक्षणाचं काय, धनगर बांधवांच्या गोरगरिबांच्या आरक्षणाचं काय, त्याच्याबद्दल कथाकच बोलत नाही. धाडकी पत्तीन फत्त्या कशाला शेर आणतो, गप्प पडायचं वगैरे काय शेर आणतो, चालता येणार उठता येणार शेर आणतोय कशाला पत्ती आणि काय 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 पत्ती रे, गप्प पडू ग, माझ्याकडे नादीच लागू नको. तो तो तुपलं चालून दे. मा चाललंय मराठी.
तू घेतले असतील खूप जण अंगावर, फक्त फडणवीस साहेबांचा आणि अजितदादांचा वापर करून त्यांना संपवू नको.
नका एवढं जिथं खाल्लं तिथंच नको आगज होते त्यांच्या ताटात. शासकीय नोंदी भारतात फक्त मराठ्यांच्या सापडल्या, एकाही जाती धर्माच्या नोंदी सापडलेल्या नाही.
मंत्री छगन भुजबळ आणि मराठा आरक्षण उपोषणकर्ते मनोज जरांगे यांच्यात दिवसेंदिवस वाद वाढत चालला आहेत. छगन भुजबळ एका सभेत म्हणाले की मनोज जरांगे सारखे खूप अंगावर घेतले, जरांगे ही किस झाड की पत्ते आहेत, असं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं होतं. दरम्यान मनोज जरांगे पाटील म्हणाले, छगन भुजबळ तू घेतले असतील किती अंगावर, पण माझ्या नादी लागू नको. तू जिथं खातो तिथंच घाण करतो. छगन भुजबळ भेकड आहेत, पोलीस बंदोबस्त घेऊन फिरत आहेत, खोटं बोलून आपल्या अंगावरील केसेस मागे घेण्याचा प्रयत्न करत आहेत. छगन भुजबळ गोरगरीब ओबीसींचा वापर करून घेत आहेत, धनगर आरक्षणाबाबत बोलत नाहीत, गोरगरिबांच्या बाबत बोलत नाहीत. शासकीय नोंदी फक्त आता मराठ्यांच्याच सापडल्या आहेत, त्यामुळे आता मराठ्यांना आरक्षण घेण्यापासून कोणीही अडवू शकत नाही, असा जोरदार टीका व खडेबोल जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना लावला आहे.
करून दोघांचा तर तुम्हाला सुद्धा संपू शकतो, इतका विश्वासघातकी हा. आणि तो मोठा मोठ्याला शिंगावर अंगावर घेतला असेल भाऊ, मला नको घेऊ, तू तुपल्या धोरणात खाय झोप, माझ्याकडे नको येऊ तू. तुला तू अरे अरे धाडकी पत्तीन फत्त्या कशाला शेर आणतो, गप्प पडायचं वगैरे काय शेर आणतो, चालता येणार उठता येणार शेर आणतोय कशाला पत्ती आणि काय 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 पत्ती रे, गप्प पडू ग, माझ्याकडे नादीच लागू नको. तो तो तुपलं चालून दे. मा चाललंय मराठ्याच्या मध्ये बोलू नको. हो चालून ते कवर बी. मी भेकड सगळ्या दुनियाचं खोटं बोलून खोटं बोलून संरक्षण लावून घेतोय, केशी मागे करून घेतल्या सगळ्या सगळ्या गोरगरीब ओबीसी बांधवांचा उपयोग करून घेतला. त्यांच्या आरक्षणाचं काय, धनगर बांधवांच्या गोरगरिबांच्या आरक्षणाचं काय, त्याच्याबद्दल कथाकच बोलत नाही. गोरगरीब धनगर बांधवांना आरक्षण द्या, आमचा धनगर बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, तरी त्या गोरगरीब धनगर बांधवाला एकाचं दोन सांगून आमच्या विरोधात उभा करायचं काम करायला लागला. धनगर बांधव नाही ऐकणार तो, गावखेड्यातला धनगर बांधव मराठा समाजासोबतच आहे. इतका स्वार्थी आहे, खूप स्वार्थी आहे. आणि झाडकी पत्ती आणि ते काय पत्ती तू काय करणार आहे? आणि मोठमोठ्या शिंगावर धमकी देतो काय मला तू?
तू तुझं चलून दे, मराठा आरक्षणाच्या मध्ये बोलू नको. तू घेतले असतील खूप जण अंग, फक्त फडणवीस साहेबांचा आणि अजितदादांचा वापर करून त्यांना संपू नको. कारण मोठं करणाराचा उपकार ठेवत जा जरा कधी काही. नका एवढं जिथं खाल्लं तिथंच नको हागज होते त्यांच्या ताटात.
मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनही Digital Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.